चालत्या ट्रेलरला लागली अचानक आग. म्हसळा श्रीवर्धन रस्त्यावर झाला अग्नितांडव. सविस्तर वृत्त. माणगाव म्हसळा श्रीवर्धन रस्त्यावर आज दुपारी 12च्या सुमारास म्हसळा येथून श्रीवर्धनच्या दिशेनं जाणाऱ्या ट्रेलरला अचानक शॉर्ट सर्किटमुळं आग लागल्यामुळं या ट्रेलरने पूर्णतः पेट घेतला. आपण पाहतो आहोत, आज दुपारी अचानक शॉर्ट सर्किटमुळं आग लागल्याने हा ट्रेलर हा संपूर्ण आगीच्या भक्ष्यस्थानी पडला आहे. बघता बघता आग इतकी प्रचंड प्रमाणात पसरली की काही मिनिटातच संपूर्ण ट्रेलर जळून खाक झाला. या भीषण अशा आगीनंतर घटनेची माहिती मिळताच श्रीवर्धन पोलीस आणि अग्निशामक दल हे त्वरित घटनास्थळी पोहोचलं. मात्र तोपर्यंत ट्रेलर पूर्णपणे जळून खाक झाला होता. मागील 15 दिवसात वाहनांना माणगाव म्हसळा श्रीवर्धन रस्त्यावर आग लागण्याची ही चौथी घटना असल्यामुळं नागरिकांच्यात एकच चर्चेचा विषय बनला आहे. म्हसळा श्रीवर्धन रस्त्यावर ट्रेलरने घेतला पेट, आगीत ट्रेलर जळून भस्मसात. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड, म्हसाळा.